पाणी द्या, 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 लबाडांनो, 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 पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या.
गेल्या अनेक वर्षापासून छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांना पाणी मिळत नसल्याने आज शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने शहरातील चारही बाजूंनी चौकामध्ये आंदोलन करण्यात आले. Mukundwadi, Harsul T point, Baba petrol pump, railway station अशा मुख्य चौकांमध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये लबाड्यांनो पाणी द्या असं म्हणत सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
आंदोलन झालेलं आहे. आज मुख्यमंत्री सुद्धा शहरामध्ये आहे.
संभाजीनगरची जनता त्या ठिकाणी पूर्ण पाण्यासाठी त्रस्त आहे. जायकवाडीतून पाणी येऊ शकतं, पण जायकवाडीतून पाणी येण्यासाठी त्या ठिकाणी कुठली यंत्रणा एम जी पी आणि महानगरपालिकेने केली नाही, सरकारने केली नाही. आणि त्या दृष्टिकोनातून जर पाहिलं आपण तर खूप मोठ्या प्रमाणात लोकांच्या पाण्यासाठी उपयोग झाले. माझ्या घरी सुद्धा बारा दिवसानंतर पाणी आलं, मी रागवलो त्यानंतर टँकर आलं. ही अशी परिस्थिती असेल तर माझ्यासारख्या माणसाची असेल तर सर्वसामान्य नागरिकाचं काय असेल? या सगळ्या दृष्टिकोन पाहिलं तर सरकार त्या ठिकाणी काहीच आहे. मी हे सांगेल तुम्हाला की माननीय उद्धवजींचं सरकार ते स्वतः मुख्यमंत्री असताना आठ दिवसात त्या ठिकाणी आठ आठ दिवसात त्या ठिकाणी बैठका घ्यायच्या आणि पैसाही दिला त्यांनी सतराशे कोटी रुपये. सगळं इतकं असताना सुद्धा आज काही नाही. जर समजा ती समांतर जलवाहिनी सातशे ब्याण्णव कोटी झाली असेल, आता तीन चार वर्षापूर्वीच लोकांना पाणी आलं असतं, पण ही होऊ न देण्याचं काम या ठिकाणी भाजप आणि एम आय एमने केलं. मी या ठिकाणी मुद्दा म्हणाल की आज लोकांचा घसा कोरडा केला, हे हे पाप तुम्हाला कोणाचं कुठेतरी भरावं लागेल. म्हणून आज या ठिकाणी माननीय शिवसेना पक्ष उद्धव साहेबांच्या आदेशाप्रमाणे आम्ही हा सगळा आंदोलन करतोय आणि हे आंदोलन सगळं आमच्या ठिकठिकाणी चालू आहे. हंडा मोर्चा, हंडाचे माळ, तोरण, आणि म्हणून हे सगळं असताना सुद्धा त्या ठिकाणी मी आपल्याला सांगेन की <clears throat> जर हे अजून चौदा पंधरा दिवस काही केलं नाही तर आम्ही पंधरा तारखेनंतर मोठा मोर्चा त्या ठिकाणी आदित्य ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काढणार.
बरं, आज मुख्यमंत्री ज्या तुमचं सरकार होतं तेव्हा मुख्यमंत्री या शहरामध्ये मोठा मोर्चा काढला देवेंद्र फडणवीस आज ते शहरामध्ये आहे.
नव्वद दिवसात पाणी देणार होते. नाही, आता ते नव्वद दिवसात पाणी देणार तर दिलं नाही त्यांनी. आता ते सगळे फक्त कोणाचं लक्ष नाही इकडे, फक्त जमवा जमणी लोक कोण पळून जातं काय, कोण राहतं काय काय, त्यांना पकडण्यातच त्यांनी त्या वेळ चालला, पण जनतेच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष आहे.
तुमचे जुने सहकारी म्हणतात खरे लाभार्थी हेच आहे, यांनीच पाण्याचं वाटोळ केलंय तुम्ही.
नाही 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 ते ते होते त्याच्या ते होते ना त्यावेळेस तिथे, मग ते कुठं काय त्यांनी काय केलं, ते पण आमदार होते त्यावेळेस, मग ते काय केलं त्यांनी पण सगळं व्यवस्थित करून घेतलं त्यावेळेस त्यांनी.
संजय
त्यांचं म्हणणं आहे का आता पाईपलाईन आम्ही केलेली आहे, आता पाणी येणार आहे म्हणून ते
अहो नाही, अहो त्याला सव्वीस लागतात. रोज आम्ही वर्तमानपत्र पाहतो, एम जी पीला विचारलं, महापालिकेला विचारलं, दोन हजार सव्वीस पर्यंत पाणी अक्षरशः घराघरामध्ये जाणार नाही ही ते घोषणा केली त्यांनी. म्हणजे किती किती दिवस झाले आज समजा ती समांतर जनवाने विरोध नसता केला, रामदास कदम यांनी विरोध केला आणि बंद पडायला लावले, सा-, उद्धव साहेबांना खोटं सांगितलं आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी हे झालं. आणि म्हणून मी
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने आज किती ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये आले?
सगळीकडे सगळीकडे चालू, सगळीकडे चालू आहे, सगळीकडे चालू आहे. आणि सगळीकडे चालू असताना त्या ठिकाणी आता हे आंदोलन असंच सगळ्या घराघरात जाणार आणि आम्ही लोकांना प्रत्यक्ष सकाळी सकाळी जाऊन भेटणार, प्रत्येकाला त्या ठिकाणी सांगणार काय पाण्याची परिस्थिती, काय पाण्याची परिस्थिती, हे सगळं नोट करून त्या ठिकाणी मोठा मोर्चा चौदा पंधरा तारखेला आम्ही काढणार आहोत मे मध्ये. तर तो उद्धव साहेबांच्या आधी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्याच्यात आम्ही ते सगळं कमिशनर वगैरे सगळं ते मागे जो अंडा मोर्चा काढला होता त्याप्रमाणे करूया.
खरे साहेब, ज्यावेळेस तुम्ही सत्तेत असतात त्यावेळेस ते मोर्चे काढतात, आता ते सत्तेत आहे मोर्चे हे काढतात. हे टोलवाटोलीमध्ये वाटत आहे जनता हे त्रस्त झाली पाण्याला.
नाही नाही, ही टोलवाटोली नाही नाही ही टोलवाटोली आमची नाही आहे, ही टोलवाटोली त्यांचीच आहे, त्यांनीच केलं सगळं. उद्धव साहेबांनी याला सुरुवात पण केली, सगळं झालं, पैसे दिले, सगळं झाल्यानंतर मग कशा करता मग हे करा लोकांना, आपल्याला लोकांच्या पाण्याचा प्रश्न आहे ना, स्वतः राजकारणाचा प्रश्न नसतो तो, राजकारणाचा प्रश्न यांनी केला, हटकून मोठा मोर्चा काढला, नव्वद दिवसात पाणी देऊ असं माननीय फडणवीसजी यांनी सांगितलं, पण आता ते कुठे गायब झालं माहिती.